कारण दोन्ही संघ या ठिकाणी शिस्तीचं पालन करत वेळेमध्ये उपस्थित झालेले आहेत. मैदान क्रमांक दोन वरती मात्र कालच्या स्पर्धेचा अंतिम विजेता जय बजरंग रोहा विरुद्ध पेण तालुक्यामधील एक बलाढ्य खेळाडूंचा भरणा असलेला
टीम आहे वनीच वाटत पण गाणं मारणार असं वाटतं मला. नाही, तिकडे दोन आहेत, इकडं पण आहे.
आता मात्र सतरा क्षणाय खळ निग्रहणाय महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत असलेला नवयुवक खिडकी संघाचा प्रणित आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त खेळाडू आहे, एक्सपिरियन्स प्लेअर आहे, अनेक वर्षाचा एक दांडगा अनुभव ज्या खेळाडूकडे आहे असा प्रणित माघारी. परंतु प्रत्युत्तर दाखल प्रशांत जाधव. खरोखर हा देखील पांडवादेवी रायवाडी संघाचा एक अद्भुत आविष्कार, ज्याच्या पायामध्ये वाऱ्यासारखा वेग आहे असा प्रशांत आपल्याला चढाई करता बघायला मिळतोय. यशस्वीरित्या त्या ठिकाणी मध्यरक्षकाची शिकार करतोय. प्रत्युत्तर दाखल आता मात्र एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खऱ्या अर्थाने रसिकांच्या गळ्यातील ताबेत आणि दोन वर्षापूर्वीचा याच मैदानामधील सर्वोत्कृष्ट खेळाडू यावेळेस मात्र पहिल्या चढाई करता मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. यशस्वीरित्या टिपला जातोय कुणाल कांबळे याची शिकार. प्रत्युत्तर देतोय समाधान मोरे. मी कल्पेश भोईर आपल्याला विनंती करतो, आपण आदरणीय प्रवीणजी भोईर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. आणि ज्ञानदीप भोईर आपल्याला विनंती करतो, आपण दीपक भोईर यांना या ठिकाणी सन्मानित करायचा आहे.
पाय भेटला तरी काय सारखं काय माहिती पाय भेटलं.
मी ज्ञानदीप भोईर आपल्याला विनंती करतो, आपण दीपक भोईर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे.
चढाई करता मात्र पुन्हा एकदा सज्ज होतोय प्रणित प्रणित पाटील. खऱ्या अर्थाने या रायगड जिल्ह्याकरिता ज्यांनी कबड्डीच्या खेळामध्ये विशेष असं प्रावीण्य मिळवलं असा हा प्रणित महाराष्ट्र पोलीस दलाकरिता देखील अनेक सामने ज्याने एकतर्फी फिरकावले असा प्रणित आपल्याला बघायला मिळतोय. पाचचा डिफेन्स सजलेला असेल परंतु एम टी रेड.
हा बोल बोल, काय करायचं?
हॅलो, आबा हा इथं बसलाय, मयूर पण आहे, गाण्या पण आहे.
चला भाई, आम्ही इथे जाऊ,
अरे नाही येत तो.
इथे जाऊ, राबगावमध्ये जाऊ.
हा धर सांग मयूर दादा आहे सांग.
मग कबड्ड्या बघतोय म्हणजे मामाला सोडायला, वसंत मामाला सोडायला, वसंत मामाला सोडायला आले बाबा.
ते माझ्याकडे ठेवतो तर ते पण ऐकत नाही. आहे सांग, मयूर आहे, दादा गाण्याचा आहे सांग.
अरे केक कापायचा राहिलाय म्हणून थांबलो. आलो थांब लगेच.
आता मात्र ऍडव्हान्स टॅकल होती विराट राणेची आणि ऍडव्हान्स टॅकल निश्चितच खिंडार पाडतोय हा निर्देश घाटे. जबरदस्त खेळ. किती गुणांची कमाई या ठिकाणी केली जाते? चार गुणांची यशस्वी कमाई आपल्याला बघायला मिळते निर्देशच्या माध्यमातून. खरोखर मित्रांनो हा खेळाडू भाग्य विधाता या मैदानावरती अनेक वेळा ठरलाय. चढाई करता आता मात्र प्रशांत जाधव एकटा एकावडा खेळाडू शिल्लक आहे. कितपत आपल्या संघाला नवसंजीवनी देतोय हे पाहणं मात्र रोमांचक ठरणार आहे. मल्टिपल पॉईंट रेड झाली तर मात्र नक्कीच नवसंजीवनी मिळू शकते पांडवादेवी रायवाडी संघाला, परंतु यावेळेस कितपत प्रयत्न केले जात आहे प्रशांतच्या माध्यमातून हे पाहणं मात्र रोमांचक ठरणार आहे.
लावली जोरात. काय करतच नाही ट्राय. अरे ट्राय कर. या मग ज्यूस ट्राय मारला.
मित्रांनो मैदान सोडून जरा लांबच बघ. कार्याध्यक्ष आदरणीय राकेशजी ठाकूर आपल्याला देखील विनंती, आपण देखील व्यासपीठावरती यायचं. काल आपला खेळ बघायला मिळाला, आज देखील मेर अशी अपेक्षा होती परंतु आपण आला नाहीत. व्यासपीठावरती या मात्र प्रणित दिसतोय. खरोखर सुंदर खेळ आज मात्र नवयुवक खिडकीच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातोय.
उगाच लावले. आणि तीन.
घे तू, घे तू.
प्रणित खरोखर एक जबरदस्त खेळ नवयुवक खिडकीच्या माध्यमातून केला जातोय. मैदान क्रमांक दोन वरती देखील तितकेच काटोकी टक्कर आपल्याला बघायला मिळते. वरसोई वाशी पेण विरुद्ध जय बजरंग रोहा या दोन संघाच्या दरम्यान. या वेळेस मात्र अतिशय सुंदर पकड, प्रशांत जाधव मैदानाच्या बाहेर
राय ना मारत.
प्रत्युत्तर देण्याकरिता सज्ज झालाय. पुन्हा एकदा या रायगड जिल्ह्याचा एक जबरदस्त भारदस्त पावलांचा चढाई पाहतोय अर्थातच निर्देश डाके.
तीन वर्षापूर्वी जास्त झाले वर्ष पायात पडला तर. आलो आलो बोलतो. एक चुकी आहे यांची. तो गजबे असतो ना, काय कोण ह्याच्या ह्याच्यात उडी टाक.
पहिला पुकार बापदेव वणी विरुद्ध जय हनुमान उचेडे आपण तयारीत राहायचं. आता मात्र या रायगड जिल्ह्याचा पहिला प्रो कबड्डी स्टार, खऱ्या अर्थाने फिटनेस आयकॉन, या रायगड जिल्ह्याचा एक अद्भुत असा खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. केदार लाल माघारी परतत असताना प्रत्युत्तर देतोय निर्देश डाके. केदार आणि कौस्तुभची शृंखला त्या ठिकाणी समोर आहे. एक केली जाणारी चूक अजून देखील पूर्वार्धातला खेळ आपण पाहतोय. वरसोई वाशी संघ.
बासा रे, मला लागतो.
चला मित्रांनो, अभिषेक भोईर प्लीज कोऑपरेट.
हो मग आबा याला ए मुंबई नाही रे नाही. असू दे असू दे. कुठली टीम आहे ही? तो घेऊन येईल बघ. अबा आपला किंग आहे आपला.
तसेच त्यांचे सहकारी दगडूदादा जाधव अशा मातब्बर मंडळीची या ठिकाणी आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे.
आपला आहे. हा.
त्यांचा या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो.
आता आता आपटतील बघ, आपटतील. त्याला आपटणार.
अतिशय नियोजनबद्ध अतिशय शिस्तबद्ध खेळ या ठिकाणी संपूर्ण प्रेक्षक मंडळींना या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि उत्कृष्ट खेळ पाहायला मिळतोय.
हा आपटला त्याला, आपटला बघ, त्याला आपटलं बघ आता. बघ घेतला बघ, घेतला बघ.
मातब्बर संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत.
नाही बरोबर आहे. मस्त मस्त.
आणि
अच्छा आपल्या आपली टीम आहे ती.
मित्रांनो, विशेष करून खेळाडूंसाठी आम्ही सांगू इच्छितो की वेळेची मर्यादा आपण सगळ्यांनी पाळली पाहिजे.
वरतून वळली. याला पकडला आता, याला पकडतील बघ.
सामने लवकरात लवकर संपवण्याचा आमचा प्रयत्न असेल. आपण देखील या ठिकाणी सर्व खेळाडूंनी यासाठी सहकार्य करायचं आहे.
बघ घेतला घेतला घेतला, चल. नाही
जसा जसा या स्पर्धेचा कालावधी वाढतोय तसा तसा प्रेक्षकांचा प्रतिसाद देखील वाढताना दिसतोय.
टेन अँड इलेवन नाईन्टीन नाईन्टीन. अब आज आबा घेऊन जाईल बघ आता. जाऊ दे. अबे याला घेतील आता, आपटतील बघ. आपटलाच पाहिजे. हा मोठा आहे ना, आपटतील बघ आता त्याला. तो दा तो दादा आपटेल बघ त्याला. कुणाला घे. अरे मारला त्याला यार, मारला. ट्वेंटी मग ट्वेंटी टेन. हा दादा घेऊन जाईल आता. घेऊन जा तू, घेऊन जा.
खूपच सुंदर या ठिकाणी क्रीडांगण क्रमांक एक वरती सुरू असलेला सामना
गेला, घेऊन गेला, घेऊन गेला. इलेवन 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 इलेवन.
रायवाडी प्रशांत जाधव यांनी संघासाठी भरघोस कामगिरी करताना दिसत आहेत.
काय
चांगले गुण या ठिकाणी प्राप्त करताना दिसत आहेत.
काय काय मग तेच बोलतो तुला काय. रो इकडे रो,
शैलेश भोईर तिकडं अतिशय उत्कृष्टपणे दोन्ही क्रीडांगणावर लक्ष देऊन आहेत.
घेऊन जा, घेऊन जा.
बरोबर संदीप भोईर आहेत, भूषण भोईर आहेत, सुरेश वालंज देखील आहेत.
घेऊन चल, घेतला घेतला. हा अबा घेतला. अरे यार मारला त्याला.
तसेच लेफ्ट साईडच्या कोपऱ्यात प्रतीक भोईर आहेत, इकडे विवेक भोईर आहेत, तिकडे संकेत भोईर आहेत. क्रीडांगण क्रमांक दोन वरती वैभव भोईर, आकाश भोईर, सिद्धेश भोईर.
अव घेतला तो बघ, तो आपला दोन चार नंबर. अवा अवा आपला किंग आला, किंग बादशाह भाई. अबा घेऊन गेला दोन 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 घेऊन गेला दोन दोन दोन
स्वरूप साजेकर, स्वरूप साजेकर आपण कुठे असाल तर कॉमेंट्री बॉक्स मध्ये संपर्क साधायचा आहे.
गेला ना घेऊन आपल्या गावचा आहे तो पोरगा बादशाह.
अरे जोर हो, पुढं पुढं पडेल मी.
या चल भांडणं करतात येडेत ते,
पडला डायरेक्ट.
ए येडेत ते, येडेत ते भांडणं करतायत. मग भांडणं करतात येडेत.
दोन गुण या ठिकाणी बलाढ्य देशीचा खेळाडू प्राप्त करतोय.
बोनस
प्रत्युत्तरात एक बोनस गुण या ठिकाणी वसूल होतोय.
चल याला आपट, याला आपट रे, बरं आपट आपटला पाहिजे.
हो ना, मागाशी भांडणं झाली बाई त्याच्या आधीच्या मॅच मध्ये.
हा हा अबा याला आपटतील आता. अबे याला याला दोन गेला दोन. बारक्या काय करतो? बस ना हलती बस.
हॅलो, ती बोलती दोन मिनिटं.
बोनस चौदा. अरे काय मॅट, बस असं तू. त्याला मॅट पाहिजे. बस बरोबर, मॅट कशाला पाहिजे? मग माती आपली आहे. चल कोण जिंकला पाहिजे? ते कोण ते जिंकतील हो, रायवाडी. हा मग हंड्रेड. तो आपला किंग बादशाह.
मित्रांनो, एक सूचना या ठिकाणी आम्हाला आलेली आहे
घे तू घे.
की फक्त खेळाडू आणि त्यांच्याबरोबर त्यांचे जे कोच असतील यांनीच फक्त आतमध्ये थांबायचं आहे.
बोनस
बाकी जरी असतील तरी खाली बसा, कोणी उभं नका राहू. मागचे प्रेक्षक, बॅरिकेडच्या बाहेर असलेल्या प्रेक्षकांना देखील या ठिकाणी खेळ पाहण्याची संधी आपण द्या.
आपले फिफ्टीन आणि त्यांच्या ह्यांचे ट्वेंटी थ्री.
बॅरिकेडच्या आतमध्ये कोणीही उभं राहू नका.
आपटलाच पाहिजे त्याला. ए वारक्या
खूपच सुंदर, खूपच सुंदर.
आईची गांड रायवाड्याची गांडच मारतात ते.
निर्देश डाकी
हे बघ किती कुठले
यांचा थरार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांना रोखणं खूप कठीण, खूप अवघड प्रतिस्पर्धी संघाला होतोय. पुन्हा एकदा
अरे रायवाडी यांच्यात यायला समाधान पाठवा ना.
क्रीडांगण क्रमांक दोन वर दुसरा पुकार. बापदेव वणी व जय हनुमान उचेडे, तसेच क्रीडांगण क्रमांक एक वर शिवाई बांधण व शिवशंभो पाटणेश्वर.
हरले बेंचत
चारही संघांना नम्र विनंती आहे, त्वरित आपण मैदानावर उपस्थित व्हायचं आहे.
हरले. आपण हरलो चुतेत आपण.